The Daily Update News.
Yavatmal शहरातील अवधूतवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कुख्यात गुंड वृषभ उर्फ जब्बा वानखेडे याला M P D A म्हणजेच Maharashtra Prevention of Dangerous Activities कायद्याअंतर्गत ताब्यात घेऊन स्थानबद्ध करण्यात आले आहे. सन दोन हजार अठरापासून वृषभ वानखडेवर घातक शस्त्र बाळगणे, मारामारी, मालमत्तेची तोडफोड, गंभीर दुखापत करणे, जीवे मारण्याचा प्रयत्न आणि जबरी चोरी असे गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याच्या कृत्यांमुळे यवतमाळ शहरात दहशतीचं वातावरण निर्माण झालं होतं. त्याच्या गुन्हेगारी कारवायांवर नियंत्रण मिळवण्यासाठी अवधूतवाडी पोलिसांनी त्याच्या विरोधात एम पी डी ए अंतर्गत स्थानबद्धतेचा प्रस्ताव तयार केला होता. यवतमाळच्या जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रस्तावाला मंजुरी दिल्यानंतर बारा जून दोन हजार पंचवीस रोजी त्याच्या स्थानबद्धतेचे आदेश जारी करण्यात आले. पोलीस तेव्हापासून त्याचा शोध घेत होते. अखेर चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी त्याला ताब्यात घेण्यात आले आणि पुढील एक वर्षासाठी अमरावती जिल्हा मध्यवर्ती कारागृहात स्थानबद्ध करण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अशोक थोरात आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्री दिनेश बैसाने यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.